नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया तळणीचे मोदक. खुसखुशीत खमंग, अगदी खारीपेक्षाही कुरकुरीत, भरपूर लेअर सुटलेले आपण इथं मोदक बनवणार आहोत. हे मोदक मी साठ्यापासून बनवलेले आहेत आणि त्याची बनवायची पद्धत कशा प्रकारे आहे ते पाहूया. अगदी तळून झाल्यानंतर संपेपर्यंत हे मोदक जसेच्या तसे कुरकुरीत राहतात. थंड झाल्यानंतर अजिबातसुद्धा हे मोदक चांबट चिवट अजिबात होत नाहीत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथे 1 कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप आपण बारीक रवा घेतलेला आहे. या जे प्रमाण आपण घेतलं आहे याच्यामध्ये कमीत कमी 20 ते 25 मोदक आरामशीर होतात. थोडंसं चवीनुसार मीठ घेतलं आणि 4 चमचे आपण गावरान तूप कडकडीत गरम केलं आणि कडकडीत तुपाचं मोहन आपण ह्या पिठासाठी घेतलं. छान असं पूर्णपणे हे मोहन आपण या पिठाला चोळून घ्यायचं आहे. सुंदर चवीचे हे मोदक होतात, करून पहा तुम्ही. अगदी कुरकुरीत खुसखुशीत, सगळेजण घरात आवडीने तर खातीलच, पण गणपती बाप्पालाही अगदी नक्कीच आवडतील. थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्ती पातळ मळायचं नाही आणि जास्ती घट्ट मळायचं नाही. मीडियम हे पीठ आपल्याला मळून एक अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे पहा, दाखवते मी. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आणि अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं म्हणजे याच्यामध्ये जो आपण रवा घातलेला आहे रवा छान असा फुलून वरती येतो. हे पहा, आता आपण सारण करून घेऊया. 1 कप आपण इथं खोवलेला नारळ घेतलेला आहे, ओलं खोबरं, अर्धा कप गूळ घेतला आणि 2 चमचे आपण तीळ घेतलेले आहेत. आता हे खोबरं 2 चमचे तुपावरती आपल्याला 2 मिनिटासाठी भाजून घ्यायचं. कढई छान गरम झाली, कढई गरम झाली की 2 चमचे तूप घेऊन हे खोबरं 2 मिनिटासाठी आपण भाजून घेतोय. आणि छान असं हे सारण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही सुक्या खोबऱ्याचं सारणही करून घेऊ शकता. सुक्या खोबऱ्याच्या सारणाचे जे आपण मोदक बनवतो ते मोदक कमीत कमी महिनाभर तरी छान असे बाहेर ठेवले तरीही टिकतात. ओल्या खोबऱ्याला जास्ती टिकत नाहीत मोदक, 4 ते 5 दिवस राहतात, त्याच्यापेक्षा जास्ती राहत नाहीत. आता हे छान गूळ आणि खोबऱ्याचं सारण आपण परतून घेतलं, 2 चमचे खसखस घातली आणि हे सारण आपल्याला पातळ ठेवायचं नाही किंवा एकदम घट्टही करायचं नाही. सारण मीडियम होत आलं, छान असा गूळ आणि खोबरं एकसारखं मिक्स झालं की आपण गॅस बंद करायचा आणि सारण थंड करून घ्यायचं. सारण पातळ राहिलं तर मोदकाच्या फुटून मोदक बाहेर येण्याचा संभव असतो आणि सारण घट्ट झालं तर मग ते चिवट होतं गुळामुळे. 1 चमचा आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर घेतली मिक्स करून आणि अशा प्रकारे हे सारण आपलं झालं आहे. आता सारण थंड करायला ठेवूया आणि आपण साठा करून घेऊया.
इथं साठ्यासाठी आपल्याला 3 चमचे अरारोट पावडर घेतली मी. इथं तुम्ही कॉर्नफ्लोअर घेतलं तरी चालेल. हे पोहे खायचे चमचे 3 चमचे अरारोट पावडर आणि त्याच्यामध्ये 3 चमचे आपण तूप घ्यायचे. आणि हे जे तूप आहे हे तूप घट्ट घ्यायचे, पातळ करून घेऊ नका. जेवढं घट्ट तूप असेल तेवढं घ्या. या ठिकाणी तुम्ही रिफाईंड तेल घेतलं तरीही चालेल, पण तूप जर घेतलं तर तूप घट्ट घ्या. आणि घट्ट तुपाला असं हाताच्या साह्याने आपण एकसारखं हे सारण साठा करून घ्यायचा आहे. सॉरी, हा साठा करून घ्यायचा आहे. आपल्या हाताची जी उष्णता असते त्या उष्णतेमुळे तूप चांगलं पातळ होतं आणि हा साठा एकसारखा असा होतो. हा पहा, एकदम पातळ स्लरी आपल्याला ह्या साठ्याची करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा साठा करायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हा साठा तयार होतो. आता आपण पीठ आपलं छान भिजलंय का पाहूया. अर्ध्या तासासाठी जे आपण पीठ झाकून ठेवलं होतं आणि साठा अशा प्रकारे झालेला आहे, पाहू शकत असाल तुम्ही. आता हे पीठही छान अर्धा तास भिजलेलं आहे आपलं. रवा छान एकसारखा रवा आणि गव्हाचं पीठ एकसारखं आपलं मिक्स झालंय, छान असं फुलून आलेलं आहे पीठ हे. आता पोळपाटावरती एकसारखं पीठ आपण थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि एकसारखं करून घ्यायचं आणि त्याचे गोळे करून घ्यायचे. हे पहा, आणि एवढे 4 ते 5 उंडे करून घेतलेले आहेत आपण. आता याचे मोदक करायला घेऊया. पिठीमध्ये हा जो उंडा आहे ह्याला छान अशी पिठी लावायची, कारण पोळपाटाला हा उंडा चिकटतो. तर तुम्ही पिठी लावून लाटा किंवा तेल लावून लाटा, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. मी पिठी लावून हा लाटून घेते ही पोळी. हे पहा, एकसारख्या आपल्याला आता याच्या 3 पोळ्या करून घ्यायच्या आहेत. आता इथं मी 3 घेते, तुम्ही 4 5 अगदी 2 3 4 5ही घेऊ शकता. एका पोळीवरती हे मोदक करू नका, 2 करा, 3 करा, 4 किंवा 5 अशा प्रकारे करा. इथं मी 3 पोळ्या ह्या करून घेते. प्लेटमध्ये मी पोळी काढून घेतली, थोडंसं पीठ भुरभुरायचं त्याच्यावरती आणि दुसरी पोळी आपल्याला इथं लाटून घ्यायची आणि तीही बाजूला काढून ठेवायची. एकसारख्या अशा ह्या 3 पोळ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा, पीठ भुरभुरलं मी आणि त्याच्यावरती ही दुसरी पोळी टाकली, कारण काय होतं मग एकमेकाला चिकटतात चपात्या ह्या, त्याच्यामुळे आपल्याला पीठ लावून घ्यायचं. आता ही तिसरी पोळी मी लाटून घेतली आणि तिसऱ्या पोळीला मी साठा लावत आहे, पहा तुम्ही. आणि या साठ्यामुळे आपल्या मोदकाला भरपूर असे लेअर सुटतात आणि मोदक खुसखुशीत कुरकुरीत मोदक होतात. जरी आपण तळून घेतले मोदक, सुंदर अप्रतिम चवीचे हे मोदक होतात. तळले आणि अगदी तुम्ही 24 तासासाठी जरी बाहेर ठेवले तरी चांबट चिवट हे मोदक होत नाहीत, फार छान होतात. फक्त हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवा, हवा लागून देऊ नका त्याला. आणि हा अशा प्रकारे हा पूर्णपणे ह्या पोळीला मी साठा लावून घेतलेला आहे, पाहू शकत असाल. आता त्याच्यावरती मी दुसरी पोळी टाकून घेते. इथं तुम्ही 2 पोळ्याचे मोदक करू शकता, 3 पोळ्याचे मी सांगितल्याप्रमाणे अगदी 5 पोळ्यापर्यंतही तुम्ही हे मोदक करू शकता. मी इथं 3 पोळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या दुसऱ्या पोळीलाही मी छान असं हे साठा जो आहे हा साठा लावून घेते.
छान चवीचे मोदक होतात. हे माझ्या आईची रेसिपी आहे. आई तळणीचे मोदक अशा प्रकारे नेहमी करायची. तर मी तुम्हाला अगदी तिच्यासारखे येणार नाहीत, पण मी करून दाखवते. तुम्ही करून पहा, खाऊन पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमचे मोदक कसे झाले. हा पहा, पूर्णपणे मी साठा सगळ्या तिन्ही पोळ्यांना व्यवस्थित लावून घेतला. आता या ठिकाणी जर साठा तुम्हाला पुरला नाही तर तुम्ही आणखीन थोडासा साठा वाढवून इथं लावू शकता. आता हा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. या रोलमध्ये अजिबातसुद्धा हवा भरून नाही द्यायची. जेवढा होईल तेवढा घट्ट हा रोल तुम्ही करून घ्या. हा पहा, एकदम घट्ट हा रोल आपल्याला करून घ्यायचा. आता हा रोल मधल्या साईडला जाड होतो आणि दोन्ही बाजूला पातळ होतो. मग काय करायचं आपल्याला, एकसारखा हा असा करून घ्यायचा आहे. हा पहा, हाताच्या साह्याने छान असा पोळपाटावरती एकसारखा आपण करून घेऊ आणि त्याच्या लाट्या पाडून घेऊया. अप्रतिम चवीचे हे मोदक होतात. तुम्ही करून तर पहा अशा प्रकारे आणि मला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी फार उपयुक्त आहेत, प्रेरणा येते वेगवेगळे पदार्थ करायला. आता ह्या ज्या लाट्या आहेत, ह्या लाट्या मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या आणि आता आपण मोदक करून घेऊया. इथं पहा तुम्ही आतल्या साईडने तुम्हाला दिसत असेल छान असे लेअर सुटलेले आहेत. हे पहा, अगदी पदर किंवा लेयर्स म्हणा. तर हे पहा, आता इथं दाखवते मी तुम्हाला हा मोदक कशा प्रकारे आपल्याला लाटायचा आहे. हा पहा, अशा प्रकारे ह्याचा गोल करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जे पदर आहेत मधले, आपल्या मोदकाला जे पदर सुटणार आहेत ते बरोबर हाताच्या बोटाने दाबून आपण त्याची गोल अशी पारी करून घ्यायची आहे. हे पहा, अगदी पुरीसारखा हा लाटून घ्यायचा आपल्याला. हा मोदक जास्ती पातळ लाटू नका, कारण काय होतं, जास्ती जर तुम्ही पातळ लाटला तर एखाद्या वेळेस जास्ती पातळ हा मोदक लाटू नका, कारण काय होतं, जास्ती पातळ लाटला तर एखाद्या वेळेस तेलामध्ये फुटण्याचा संभव असतो. म्हणून हा मोदक थोडासा जाडसर ठेवा. आणि अशा प्रकारे ह्या ज्या मोदकाच्या आपण कळ्या पाडत आहे, ह्या कळ्या एका बाजूला एकत्र जमा करायच्या आहेत आपल्याला. आता आपण तांदळाच्या उकडीचे मोदक भरतो ते वेगळ्या पद्धतीने भरतो आणि हे मोदक थोडेसे वेगळे भरायचे. एका साईडने फक्त एका साईडला आपल्याला ह्या निऱ्या ज्या आपण साडीला निऱ्या घालतो तशा प्रकारे ह्या कळ्या करत जायचं आणि मोदक बनवायचा. हा पहा, इथं दुसरा मोदक मी भरून दाखवते तुम्हाला. पिठीमध्ये मी घोळून घेतली लाटी आणि हे जे लेअर दिसत आहेत ह्या लेअरच्या ठिकाणी मी असं दाबून घेतलं, गोल केला आणि हा पहा, आता याची आपण पारी लाटून घेऊया. हा पहा, सुंदर चवीचे मोदक होतात, करून पहा. आणि अशा प्रकारे एक मोदक मी तुम्हाला हातावरती भरून दाखवते. छान असे एकसारख्या एका बाजूला एका साईडलाच आपण ह्या निऱ्या कळ्या ज्या आहेत ह्या कळ्या गोळा करत जायच्या आणि अशा प्रकारे हा मोदक आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणखीन एक मोदक करून दाखवते तुम्हाला मी. जसं आपण एखादी पुरचुंडी कशी बांधतो तशा प्रकारे हे मोदक एका साईडला फक्त ह्या कळ्या गोळा करत जायच्या आपल्याला आणि हा मोदक छान असा पॅक करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा झालेलं पीठ आपण काढून घेऊया. काही वेळेला काय होतं, पीठ एक्स्ट्रा झालेलं कच्चं राहतं वरच्या साईडला. आणि हा पहा छान कळीदार मोदक आपला तयार झाला आहे. हा पहा पौष्टिक तर आहेच, आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेला मोदक आहे हा. आणि हा पहा सगळे मोदक झालेले आहेत. मी 11च मोदक इथं केलेले आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल जर सगळे मोदक आपण करत बसले तर. कमीत कमी 25 मोदक एवढ्या साहित्यामध्ये आपले होतात. तर हा पहा आता तेल मी गरम करून घेतलं. तेल जास्तही कडकडीत गरम करू नका, थोडीशी वाफ आली तेलाला की पटकन हे मोदक तळून घ्या. गॅस एकदम बारीक ठेवा आणि स्लो गॅसवरती हे शिस्तीत असे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट ठेवू नका, फास्ट गॅस ठेवला तर मोदक कच्चे राहण्याचा संभव असतो. आणि जेवढे तुम्ही कमी गॅसवरती तळून घ्याल तेवढे हे मोदक खुसखुशीत कुरकुरीत होतात. एकदम गॅस कमी ठेवा आणि कमी गॅसवरती एक 7 ते 8 मिनिटांसाठी हे मोदक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मधून मधून झाऱ्याने हलवत राहा, म्हणजे छान असे सगळ्या बाजूने हे मोदक व्यवस्थित तळले जातात. आणि अशा प्रकारे आपले मोदक झालेले आहेत. पहा तुम्ही, एक मोदक मी फोडून दाखवते. आणि हे लेयर्स पहा तुम्ही, खालच्या बाजूला हे जे पूड आपले सुटलेले आहेत मोदकाला, पदर सुटलेत, हे पहा खालच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल. थोडासा हा मोदक गरम असल्यामुळे थंड झाला की छान असे खुसखुशीत कुरकुरीत त्याचे लेयर्स येतात. हा पहा तुम्ही पाहू शकत असाल, छान कुरकुरीत झालेला आहे मोदक आपला. आणि सारणही छान असं रसरशीत झालेलं आहे, सगळ्या बाजूने व्यवस्थित तळला गेलेला आहे. आणि अशा प्रकारे सगळे मोदक आपले मी इथं तुम्हाला करून दाखवले आहेत. 25 मोदक माझे झालेले आहेत, पण मी 11 मोदक तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करून पहा, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून पहा, याचा स्वाद तुम्ही घेऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.